लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊन या, स्त्री जन्माचे स्वागत करूया. लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊन या, स्त्री जन्माचे स्वागत करूया.
सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि आध्यात्मिक क्षेत्रातील सर्वांचे परत एकदा दोन्ही परिवारतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी एकमेकांसमवेत सात फेरे इथं वधूवर घालतातच. या ठिकाणी स्त्री जन्माचं स्वागत नेहमी उद्युक्त करणाऱ्या अशा सौभाग्यवती सुधाताई कांकरिया यांना मी या ठिकाणी वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी मी निमंत्रित करतोय.
नमस्कार. मी आज खास उभी आहे अभिनंदन करण्यासाठी. विवाह हा एक संस्कार आहे, एक गोड असं बंधन आहे. विवाहाच्या रेशीम गाठी हे एक स्वप्न आहे आणि एक गोड स्वप्नाचे म्हणजे हे स्वप्न वधूवर दोघंही पाहत असताना दोन्ही परिवार सुद्धा पाहत असतात आणि या स्वप्नांमध्ये अत्यंत सुंदर असं कार्य करणारे हे दोन्ही परिवार, आदरणीय गायकवाड परिवार आणि आदरणीय नेवगे परिवार, या दोघांचंही मी हार्दिक अभिनंदन करते. चिरंजीव सौका अपूर्वा जी आदरणीय श्री माजी नगरसेवक श्री सुरेशजी आणि विजयाताई यांची पुतणी आहे, तसंच सौ वंदनाताई आणि श्री रमेशजी यांची सुकन्या आहे आणि चिरंजीव यश हे सौभाग्यवती शोभाताई आणि श्री राजेंद्रजी यांचे चिरंजीव आहेत आणि या दोघांचा शुभ विवाह इथे आज इथे संपन्न होत आहे. मला सांगण्यास आनंद होत आहे की 7 फेरे घेतले जातात विवाह सोहळ्यामध्ये आणि 7 फेरे म्हणजे पती आणि पत्नीने एकमेकांना दिलेली वचनं असतात आणि त्या वचनामध्ये आणखीन एक वचन आज या दोन्ही परिवाराच्या वतीने जोडलेलं गेलेलं आहे आणि ते वचन आहे आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा.
म्हणजे आमच्या कुटुंबामध्ये मुलीचा जन्म झाला तर आम्ही तिचं प्रेमाने स्वागत करू, तिला वाढवू, तिला शिकवू, तिला तिच्या पायावर उभं करू, अशा प्रकारचा संकल्प या दोन्ही परिवाराने आज इथे केलेला आहे आणि त्यासाठी विशेष पुढाकार घेतलेला आहे माजी नगरसेवक श्री सुरेशजी गायकवाड सरांनी. म्हणजे हे दोन्ही परिवार हे सामाजिक बांधिलकी पाळून आहेत. मला असं सांगण्यात आलं की मागच्याही वेळेस जेव्हा लग्न विवाह सोहळा होता तेव्हा त्यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं होतं. म्हणजे समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो ही भावना या दोन्ही परिवाराची आहे. या दोन्ही परिवाराचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते. आज आपण पाहतोय की समाजामध्ये अनेक मुलं लग्नाला उभी आहेत, पण त्यांना मुलगी मिळत नाही, कारण मुलींची संख्या खूप कमी झालेली आहे. आणि मुलींची संख्या कमी होण्याचं कारण आहे गर्भामध्येच असताना मुलीला म्हणजे जन्माला येण्यापूर्वीच मारून टाकलं जातं आणि त्यामुळे आज मुलांना मुली लग्नाला मिळत नाहीत. तर हे आपण काहीतरी चांगलं पुण्याचं काम करून मुलींची संख्या वाढवली पाहिजे आणि या कार्यामध्ये हा दोन्हीही परिवाराने पुढाकार घेतलेला आहे. या दोन्ही परिवाराचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते. लेका एवढीच लेकही भारी, लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. खूप खूप अभिनंदन चिरंजीव सौका अपूर्वा आणि चिरंजीव यश. खूप खूप अभिनंदन गायकवाड परिवार आणि नेवगे परिवार यांचं. तुमचं वैवाहिक जीवन, कौटुंबिक जीवन, सामाजिक जीवन, आध्यात्मिक जीवन आणि व्यावसायिक जीवन आणि सर्व प्रकारचं जीवन हे सुख, शांती, आनंदाने परिपूर्ण व्हावं अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. धन्यवाद. Thank you so much.
सुमुहूर्त शुभलग्न सावधान. पाच विश्वे सुमुहूर्त शुभलग्न सावधान. सात विश्वे सुमुहूर्त शुभलग्न सावधान. नऊ विश्वे सुमुहूर्त शुभलग्न सावधान. 11 विश्वे सुमुहूर्त शुभलग्न सावधान. कुलदेवता ग्रामचिंतना सुमुहूर्त शुभलग्न सावधान. लक्ष्मी नारायण चिंतना सुमुहूर्त शुभलग्न सावधान. उमा महेश्वर ग्रामदेवता चिंतना सुमुहूर्त सावधान. वराणे मार्तंडदेव चिंतना सुमुहूर्त सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव वीर्याबलं देवबलं तदेव लक्ष्मी प्रदेवे दुर्गां स्मरामि. सुमुहूर्त शुभलग्न सावधान.
मी सुरेश गायकवाड, माजी नगरसेवक. आजच्या या शुभमंगल प्रसंगी डॉक्टर कांकरे यांनी एक आठवा फेरा म्हणून लेक बचाव लेक बढाव शिकाव हा लोकसंदेश सगळ्यांना दिला, त्याच्याबद्दल मी त्यांचं फार फार आभारी आहे. आठव्या फेऱ्यामध्ये गायकवाड कुटुंबियाचंही हातभार लागला, त्याच्याबद्दल मला फार फार समाधान आहे. आणि असंच सर्व लोकांनी हा आठवा फेरा प्रत्येक लग्नामध्ये ठेवा, त्या निमित्ताने जनसामान्यामध्ये एक चांगला संदेश जाईल.
मी राजेंद्र कारभारी नेवगे, गाव कोपरगाव. मी आज माझ्या मुलाचा लग्नानिमित्त या ठिकाणी आलेलो आहे आणि आज त्याचा लग्न सोहळा पार पडला आहे. त्या लग्न सोहळ्यामध्ये त्याचा आठवा फेरा चे एक वचन दिलेलं आहे. Dr Sudha Kankaria मॅडम यांनी सांगितल्याप्रमाणे जो आठवा फेरा घेतलेला आहे तो स्त्री जन्माचं स्वागत करण्यासाठी घेतलेला आहे आणि यापुढे जो काही आयुष्य त्याचं जाणार आहे त्यात त्याचं जर मुलगी झाली तर तिचं स्वागतच राहील. गायकवाड कुटुंबियाने जे मुलीचं स्वागत केलं त्यानिमित्ताने आम्हाला सून मिळालेली आहे आणि तिचं आम्ही स्वागत केलेलं आहे.